मुक्त महाराष्ट्र करू.
तुम्हाला येईल.
मग आमच्या शेतकऱ्यांच्या भावना समजून घेणारच नाही का कोणी?
घेणार की
मग काय प्रत्येक वेळी पोलिसांचा वापर करून आम्हाला अटक करायचं, तुरुंगात टाकायचं, त्याच्यापेक्षा आम्हाला चर्चेला बोलवा, आमच्याशी चर्चा करा, आमच्या भावना समजून घ्या.
तुपकर अटक. अरेस्ट.
चालेल ना.
आमच्या मागण्या रस्ता आहेत, लक्षात घ्या तुम्ही.
बरोबर आहे,
आमच्या मागण्या काही चुकीच्या नाही आहेत.
100.
आज दिवसाला 10 शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत्या, त्याच्याबद्दल कोणीच बोलत नाही. मुख्यमंत्री म्हणाले होते की मी मुख्यमंत्री झालो की काही शेतकऱ्याची आत्महत्या होणार नाही, मी आत्महत्या मुक्त महाराष्ट्र करू.
नाही, एक मिनिट पत्र, एक मिनिट,
प्रत्येक वेळी पोलीस बळाचा वापर करणं हाच काही त्याच्यावरचा उपाय थोडाच आहे.
बरोबर आहे, तुम्ही म्हणता ते रास्त आहे.
आम्ही काही इंग्रजांच्या काळात नाही जगत आहे ना.
म्हणून माझं रिक्वेस्ट आहे आपल्याला की आपण एक प्रतिनिधी मंडळ घ्या, आम्ही तुमच्यासोबत येतो आणि तिथे प्रशासनाला, तिथे जे प्रशासन त्यांना पण कळवतो की यांना भेट द्या.
एक मिनिट, कनेक्ट करून द्या.
त्याप्रमाणे लोकशाही मार्गाने आपण हे करू.
काय झालं साहेब, मागच्या वर्षी पण सरकारबरोबर चर्चा झाली, त्याच्या मागच्या वर्षी पण सरकारबरोबर चर्चा झाली, त्याच्या मागच्या वर्षी पण सरकारबरोबर चर्चा झाली.
ए, माईक ऑन कर, माईक ऑन कर,
आमची भूमिका काय आहे? तुम्ही तुमची कारवाई करताय, ठीक आहे, आता तुम्हाला काय सांग पाटला काय लिहू पट पार्टी करेल, तुम्हाला जसं आदेश आला तसं तुम्ही करणार.
माझं हे ऑन कर ना.
पण आमच्या भावना पण त्यांच्यापर्यंत गेल्या पाहिजे ना. कशा जाणार मला सांगा. आज सोयाबीन 3800 रुपयाला विकल्या जाते, कापसाला भाव नाहीये, 7,000-7,500 रुपये आमच्या क्विंटलचा सोयाबीनचा उत्पादन खर्च आणि 3800 रुपयाला सोयाबीन विकतो आम्ही.
अक्षय थोडं मागे आहे ना. अक्षय, अक्षय मागे आहे ना.
कसं आमचं काही समजून घेणार आहे की नाही तुम्ही?
चालू केला ना.
आम्ही काही एवढ्या लांबून हजारो किलोमीटरवरून इथं आलो,
आहेत त्या गोष्टी आहेत.
चालू केला तेच बोललो मी, चालू केला.
ते काही पर्यटन करायला तर निश्चित नाही आलो. आम्हाला काही तुरुंगात जाणं किंवा कोर्टात उभं राहणं याच्याकरता काही आम्हाला शोक नाही.
आता अक्षय मित्र मागे ना. अक्षय, अक्षय मागे ना.
ते आम्ही करायला आलो ते काही स्टंट करायला अजिबात आलेलं नाही. आमच्या भावना लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजे, सरकारपर्यंत पोहोचल्या पाहिजे, अशी आमची भूमिका आहे.
बरोबर, 100%.
मला असं वाटतं की तुम्ही त्यांच्याशी चर्चा करायला पाहिजे, मुख्यमंत्री महोदयांशी, तुमच्या वरिष्ठांनी करायला पाहिजे की बाबा या लोकांचं म्हणणं असं आहे.
नॉर्मल व्हिज्युअल आहेत लाईव्ह.
हो,
हॅलो.
बोला
आम्ही तुमचा मेसेज जो आहे.
म्हणजे आता आम्हाला अटक करण्यासाठी तुम्ही आलेत हे तर कळलंच आम्हाला, काय म्हणजे आता ते लक्षातच आलं तुम्ही इथं आले म्हणजे.
बोला बोला. हो, तेच लाईव्ह आउटपुट तुपकरांना ताब्यात घेतलं.
पण तुम्ही वरिष्ठांशी पण चर्चा करायला पाहिजे.
नाही, बरोबर आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
आता काय होणार, तुम्ही आम्हाला अटक करणार, तिकडे अजून
एक काम करा,
तुपकर यांना
काही लोक इकडे तिकडे
ते बिग बॅन मंत्रालयाच्या
ताब्यात घेत आहे.
जाणार, म्हणजे लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न तयार करायला कारणीभूत सरकारच आहे ना.
समोर उभे करून ठेवा.
मेसेज बघा, मेसेज.
एअर एअर इंडिया जंक्शन आहे ना, एअर इंडिया जंक्शनला उभे करा.
असं थोडं सहानुभूतीच्या नजरेनं शेतकऱ्यांकडे बघा, असं आमचं म्हणणं आहे.
हां हां हां.
या गोष्टी आहेत. नाही, सर्वेसाठी मी आता वरिष्ठांना फोन करून ही बाजू सांगणार की यांचं एक
ठेवू.
हां, त्या बिग बॅनवाल्याच्या
शिष्टमंडळ.
म्हणजे ऑलरेडी तुम्ही पण शिष्टमंडळ घेऊन जाऊ शकता, त्याच्याबद्दल काय वाद नाही, पण आम्ही आमच्या परीने प्रयत्न करू.
मला फॉल्ट एक दोन वर्षांनी सगळ्या ताब्यात.
नुसती चर्चा करून करता काय साहेब? माझं काय म्हणणं आहे, त्याचं आउटपुट पण आलं पाहिजे ना.
बरोबर आहे, आउटपुट चर्चा केल्यानंतर येईल काय ना काय ना काहीतरी त्या पद्धतीने येईल. समजा सरकार आहे, काय ना काहीतरी त्या पद्धतीने येईल.
काय झालंय, मागच्या वर्षी पण आम्ही चर्चा केली, त्याच्या मागच्या वर्षी पण चर्चा केली, त्याच्या मागच्या वर्षी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सगळेच होते, मागच्या वर्षी उपमुख्यमंत्री महोदय होते फडणवीस साहेब, यांच्याबरोबर 3-4 वर्ष झाली चर्चा सुरू आहे, पण या 2 वर्षामध्ये धोरणच ठरत नाहीये सोयाबीन कापसाचं.
बरोबर, आता धोरणात्मक ह्या सगळ्या गोष्टी आहेत, मला मान्य आहे. आता मी एक पोलीस ऑफिसर आहे, तुमच्या ध्यानात घ्या. तर तुमची जी म्हणणं आहे ते मी वरती पोहोचवणार प्रशासनाकडे वरिष्ठ, त्याच्याबद्दल ते तुम्ही धोरणात्मक निर्णय आपसामध्ये चर्चा करून एक लोकशाही मार्गाने सोडवू शकता.
आता माझी पत्नी काही आंदोलनाला आली नव्हती, माझ्या पत्नीला तुम्ही अटक केलं मरीन ड्राईव्ह पोलीस जे काय केलं तुम्ही ताब्यात घेतलं ना.
अटक नाही केलं सर, अटक केलेलं नाही त्यांना. त्यांना फक्त आंदोलनाची मरीन ड्राईव्ह जागा नसून ते आझाद मैदान आहे म्हणून त्यांना लिडिंग यांच्याकडून फक्त आझाद मैदानाला
मोबाईल खाली घाल. चालू चालू.
आता माझी पत्नी वकील आहे, तर ती आमचा जामीन घ्यायला आली असेल तर तुम्ही तिला पण अटक केलं, म्हणजे याचा अर्थ काय?
नेलेले आहे ताब्यात. नाही, तुम्हाला जामीन तुम्हाला आम्ही लगेच त्यांना सोडणारच आहे, काही विषयच नाही.
त्यांना नाही, माझं म्हणणं काय आहे की ती आंदोलक म्हणून आली आहे का ती वकील म्हणून?
बरं, तुम्हाला तर कुठे आम्ही हे हा फक्त आंदोलनाचा आमचा फक्त हे इश्यू आहे.
माझं काय म्हणणं आहे, ती आंदोलक म्हणून आली आहे माझी पत्नी का ती वकील म्हणून आली, याचं पण तुम्ही शहानिशा करणार नाही.
ती चौकशी चालू आहे.
नाही नाही, चौकशीचा विषय नाही.
कशी चौकशी करता तुम्ही? अशी कोणती चौकशी करता तुम्ही पहिल्या ताब्यात?
एक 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 बरं,
असं नाही ना. माझं म्हणणं काय, उद्या समजा माझी मुलगी आली मग तिला पण उचलणार का?
तसा विषय नाही.
हा सर नमस्कार.
एक दोन एक
असं नाही. म्हणजे तुम्ही उलट काय होतंय, अजून शेतकऱ्यांच्या भावना ज्या आहेत ना त्या अजून
हा बरोबर आहे तुम्ही म्हणताय ते.
संतप्त होत आहेत.
फक्त आमचं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही चर्चेच्या ह्याच्यातनं मार्ग सोडवा, एवढाच आमचा विषय आहे, बस, बाकी काय नाही.
तुम्ही तुमचं काम करता याची मला पूर्ण कल्पना आहे, परंतु तुम्ही आता माझ्या पत्नीला अटक करणं म्हणजे हे तुम्ही ताब्यात घेतलंय ना, डिटेन केलं असेल.
अटक नाही केलेलं आहे आंदोलन मरीन ड्राईव्हवर डिटेन आता त्यांना आझाद मैदानमध्ये नेऊन सोडले आणि ते फ्री आहेत, कुणाला काहीच हे नाही.
अहो पण माझं काय म्हणणं आहे साहेब, माझं म्हणणं असं आहे की माझी पत्नी आंदोलक म्हणून आली आहे का माझी पत्नी वकील म्हणून आली आहे?
साहेब तुम्ही लेखी इशारा दिलाय, असं काय करताय त्याच्यावर?
का माझं एकट्याच दिलाय ना मी?
हा बरोबर आहे, तुमच्या सोबत दिलाय इशारा, असं काय करताय?
माझं काय म्हणणं आहे की हे अन्याय नाही का? उद्या माझी मुलगी आली तर तिला पण तुम्ही उचलून न्याल का?
नाही, तसा विषय नाही.
मग माझ्या कुटुंबातले लोक पण तुम्ही न्याल का?
नाही, तसा अजिबात.
मीडियम ताब्यात घेतो, ताब्यात फक्त काही
तुम्ही मला मी इशारा दिलाय, माझ्यावर कारवाई करा, पण कुटुंबावर का करता?
ठीक आहे, आम्ही त्यांना तात्काळ सोडू, काहीच विषय नाही साहेब. तुम्ही
असं नाही, पण हे करणं चुकीचं आहे असं माझं म्हणणं.
नाही नाही, आम्ही फक्त आंदोलक म्हणून घेतलं
घेता घेऊ ना.
हा
होतं, परंतु जर ते तसं झालं असेल ते म्हणजे कम्युनिकेशन मध्ये नाही नाही तसं नाही.
झाला असेल म्हणजे झालंय ना, असेल कसं म्हणता तुम्ही?
मला सांगायचंय की त्यांना आपण लगेच तू बाब फक्त त्यांना ताब्यात घेतले कुठला काही विषय. बरं, ताब्यात म्हणजे इकडच्या स्थळावर फक्त तिकडच्या स्थळावर हलवलेलं आहे, आंदोलनाच्या ठिकाणी नेलेलं आहे.
नाही, पण ती ऐका, तुम्ही आंदोलनाचा इशारा मी दिलाय, मग उद्या आता बुलढाणा जिल्ह्यातला कोणताही माणूस दिसला की त्याला तुम्ही धरून टाकणार का आतमध्ये?
त्यांना आंदोलनाचा अधिकार आहे, तर आझाद मैदानमध्ये त्यांना आंदोलनासाठीच नेलं.
माझ्या कुटुंबातले माझे वडील दिसले तुम्हाला, माझी आई दिसली तुम्हाला, हे बरोबर नाही असं माझं म्हणणं आहे. तुम्ही मी इशारा दिलाय ना, मग तुम्हाला काय कारवाई करायची ती माझ्यावर करा, पण कुटुंबातल्या लोकांवर का करता? हे बरोबर नाही.
आम्ही त्यांना
आता माझी पत्नी लिडिंग वकील आहे बुलढाण्यात.
त्यांना आम्ही लगेच तिकडे.
करायला सांगतो, काहीच प्रॉब्लेम नाही. जस्ट आम्हाला
हो, पण त्यांना तुम्ही ताब्यातच घ्यायला नको होतं असं माझं म्हणणं आहे.
त्यांच्यासोबत इतर सुद्धा लोक होते आणि कार्यकर्ते पण होते.
नाही, सुरुवातीला कार्यकर्ते
अहो, माझं म्हणणं आहे की तुम्ही शहानिशा करायला पाहिजे, आंदोलक आहे का नाहीये
जे आंदोलनाला आलेले कार्यकर्ते विचारलं आम्ही त्यांना, साहेब असं काय करता,
विचारला
काय.
विचारलं
विचारतो
त्यांनी काय सांगितलं, आम्ही आंदोलन करायला आलो.
तुमच्यासोबत सुरुवात
हे बघा, मग चार वकील जर समजा आमच्या जामिनासाठी आलेले असतील तर त्यांना पण तुम्ही आत टाकणार का?
नाही ना, तसं कसं काय करणार, तसं कसं काय करणार, तसं अजिबात कुठलं
असं चुकीचं आहे, हे चुकीचं आहे. आमचा प्रश्न सोडवायचा साहेब ते गेलं बाजूला आणि तुम्ही दुसरंच करायला लागले. याच्यामुळे काय होतं, अजून शेतकऱ्यांच्या भावना भडकतात, शेतकरी संतप्त होतो. तुम्ही लक्षात घ्या, तुम्ही आमच्या मुख्य प्रश्नाबद्दल चर्चाच करत नाही. आता तुम्ही सरकारचे आमचे मीडिएटर आहे की नाही सध्या असं गृहीत धरा तुम्ही. आता तुम्हाला सरकारने सांगितलं की आम्हाला अरेस्ट करा किंवा काय जे करायचं ते करा, तुमच्यावर जबाबदारी आहे. मग आमच्याही भावना त्यांच्यापर्यंत पोहोचवा ना.
पोचूया ना. आणि अरेस्ट करा वगैरे काही नाही, तुम्हाला आंदोलनाचा अधिकार आहे, फक्त आझाद मैदानात करा.
कधी
अरेस्ट वगैरे काही नाही, आंदोलनाचा अधिकार आहे, शेतकरी आहे तुम्ही, सगळे आहे.
आता वर्षा बंगला, साहेब मला सांगा, आपण नॅचरल जस्टिसने जाऊ, थोडं बाजूला ठेवू.
हा हो
वर्षा बंगला आहे, हा वर्षा बंगला हा सगळ्या महाराष्ट्रातल्या लोकांच्या करातनं तयार झालेला आहे.
हा
त्याची वीट असेल, त्याची रेती असेल, त्याची गिट्टी असेल, हा काही एका कुणाची प्रॉपर्टी थोडीच आहे. आम्हाला अधिकार आहे मंत्रालयात जाण्याचा, सामान्य नागरिक आहोत आम्ही, आम्ही या देशाचे मालक आहे, आम्ही पोचतो म्हणून हे लोक खातात. आम्हाला अधिकार नाही का साहेब तिकडे जाण्याचा? आपण नैसर्गिक न्यायाने बोलू, म्हणजे 2-2 मिनिटं तुमचं हे बाजूला ठेवा कायदेशीर, पण भावना म्हणून समजून घ्या ना आमची तुम्ही.
मी सोबत आहे, व्हिडिओ घेतोय फक्त. काही शब्द सुद्धा
ते ध्यानात घ्या, ते निवासस्थान आहे. आपल्याला आझाद मैदान डेसिग्नेटेड बेस प्लेस दिलेली.
आणि आम्ही काही उद्ध्वस्त करू वगैरे असं म्हटलेलंच नाही.
नाही नाही नाही,
आम्ही म्हटलंय की बाबा यांनी म्हटलं होतं की शेतकरी आत्महत्या याच्यानंतर करणार नाही, तर आम्ही त्यांना दाखवणार आहोत की असं प्रात्यक्षिक आत्महत्या शेतकरी असं करतो, आम्हाला त्याचा डेमो त्यांना दाखवायचा, म्हणजे त्यांचं लक्ष वेधण्यासाठी.
निसर्गात बोलत
बरोबर आहे साहेब. ही बाब आपल्याला आझाद मैदानात तुम्हाला
मग मुख्यमंत्री येणार का बघायला तिथे? कोण येणार तिकडे?
साहेब एवढे लाईव्ह प्रतिनिधी आहेत, सगळं तुमचं बघणार साहेब, असं काय करणार, तुम्हाला बघणार सगळे, आणि तुम्ही शेतकऱ्याचे प्रतिनिधी आहे.
मग तुमचं म्हणणं आहे की ते प्रात्यक्षिक आम्ही तिथे करायचं.
हो का, ती डेसिग्नेटेड प्लेस आहे, ती सगळ्यांनी सर्वमान्य आझाद मैदान डेसिग्नेटेड प्लेस आहे, मी तेच सांगणार जे ह्याच्यामध्ये आहे, असं आमचं म्हणणं आहे.
साहेब चला,
आणि
आता कुठे जायचं
विशेष विनंती आमची आमच्यासोबत.
आपण सर आझाद मैदानामध्ये जाऊया. नाही नाही ऐका, आझाद मैदानामध्ये जाऊया, तिथं आपले पण बाकीचे नेलेले आंदोलक पण आहेत, आपण संरक्षण मार्गाने तिथं आंदोलन करा, आमचं काहीच म्हणणं नाही साहेब.
म्हणजे आम्हाला तुम्ही वर्षाकडे जाऊ देणार नाही.
तुम्ही तिथं नाही, तिथं तुम्हाला एक शिष्टमंडळ करू आपण, तिथं तुम्ही चर्चा करा वरिष्ठांची, आम्ही पण आहोत, चर्चा करा.
बरं ठीक आहे, तुम्ही आता वर्षाकडे जाऊ देणार नाही,
तिथं तुमचं शिष्टमंडळ घेऊन त्यांनी परमिशन दिली, 100% आपण तिथं घेऊन जाऊ तुम्हाला.
पण तुम्ही चर्चा तर त्यांच्याशी करा ना.
साहेब आपण पहिल्यांदा आमच्यासोबत आला पाहिजे आणि आपण तिथं आझाद मैदानात सगळे एकत्र तुम्ही असला तर ह्या सगळ्या गोष्टी होतील. विखुरलेल्या स्वरूपात इकडे तिकडे असले तर कसं होणार, आणि सगळे वरिष्ठ किंवा सगळ्या यंत्रणा
माझं म्हणणं काय साहेब, तुम्ही आम्हाला काही नाही, आम्हाला काही आत टाकणं
नाही, आत टाकणारच नाही आपण.
उदाहरणार्थ आत टाकणं, केसेस करणं, तुरुंगात जाणं हे काय आमच्यासाठी नवीन नाही.
बरोबर.
म्हणजे प्रामाणिकपणे तुमचा रिस्पेक्ट ठेवून सांगतो, म्हणजे काही आम्ही तुम्हाला डिवचत नाही आहोत, तेवढं लक्षात ठेवा.
बरोबर.
तुमचा रिस्पेक्ट ठेवून सांगतो, हे काय आम्ही चळवळीतल्या लोकांना आम्हाला काही नवीन नाही.
बरोबर.
हे सगळे परिणाम होणार आहेत हे गृहीत धरूनच आम्ही चळवळी करतो आणि आंदोलन करतो.
बरोबर.
पण जसं तुम्ही आता आम्हाला घ्यायला आले तसं मुख्यमंत्र्यांना पण तुमच्या वरिष्ठांच्या थ्रू तुम्ही बोला ना की बाबा हे लोक असं असं आहे.
हा 100% तुमच्याच
आज तुम्हाला काय वाटतं, समजा तुम्ही आम्हाला,
तुम्ही सोबत माझ्या गाडीत बसा, I mean मी बोलतो तुमच्या समक्ष बोलतो आमच्या वरिष्ठांना.
आणि माझं म्हणणं काय आहे की आज समजा तुम्ही आम्हाला इथे येऊन आज डिटेन करणार, अटक करणार, जे काय करणार ते करणार, जे काय करणार, पण मग याचा अर्थ असा नाही का की बाकीचे शेतकरी राज्यातून पुन्हा तिथे येतील म्हणून?
नाही, ताब्यात घेणार आणि आझाद मैदानावर नेणार साहेब. शब्द महत्वाचे आहेत.
असं एकाचा आवाज दाबून थोडं हा शेतकऱ्यांचा आवाज दाबला जातो.
नाही नाही साहेब, तुमचा आवाज आम्ही दाबत नाही. उलट तुम्हाला तिथं रितसर डेझिग्नेटेड प्लेसला देऊन तुम्हाला प्रतिनिधित्व तुम्ही करा ना, आम्ही तुमचा आवाज अजिबात दाबत नाही.
त्यांच्याशी एकदा बोला की बाबा असं असं आहे, या लोकांचं म्हणणं असं आहे.
बोलतो ना 100, पण मी तुमच्या शेजारी बसून बोलणार, तुम्ही फक्त चला आमच्यासोबत. 100% तो विश्वास देतो. चला तुम्ही, चला साहेब.
ते कुठे नेणार आम्हाला तुम्ही?
आझाद मैदान तिथं सगळे तुमच्या सगळे बाकीचे पण सवंगडी आहेत, सगळे सहकारी आहेत.
आम्ही तिथंच बसायचं आता मग
नाही, तुमचं तुम्ही तिथं चर्चा करा, तुम्ही रितसर आंदोलन करा तिथे. त्याच्यानंतर तुमचे शिष्टमंडळ घेऊन चर्चेसाठी त्यांनी परमिशन जिथं कुठं देतील तिथं आम्ही घेऊन जाऊ. सिंपल.
कुणाची चर्चा करायची?
आम्ही वरिष्ठांच्या आमच्या तिथं आहे, सगळे वरिष्ठ पण आहेत, प्रशासकीय वरिष्ठांशी चर्चा करून ते तुमची जी मागणी आहे सीएम सरांना भेटायची किंवा
निघाले की पुढे जाऊया. निघाले ना पुढे जाऊया.
भेटायची नाही.
हा
हॅलो, लक्षात घ्या, तुम्ही गफलत करताय.
चर्चा करायची.
नाही नाही, आम्हाला त्यांना प्रात्यक्षिक दाखवायचं शेतकरी आत्महत्येचं, आम्हाला त्यांचं लक्ष वेधायचं. चर्चा तर काय ते गोलमोल किती पण करतात, तिथं काय कर देंगे हो जाएगा, ते काय तिथं आपल्याला माहीतच आहे त्या बाबतीमध्ये काही विषयच नाही त्यांचा.
साहेब, तुम्ही रितसर तिथं आझाद मैदानामध्ये तुम्हाला तिथे संधी आहे, तुम्ही आझाद मैदानामध्ये रितसर आंदोलन करा.
तुमच्या बरोबर यायला आम्हाला दुमतच नाही काही. म्हणजे आम्ही काय डिनाय करतो असं नाहीये, डिनाय करतो असं नाहीये, आणि आम्ही घाबरत पण नाही तुमच्या माहितीसाठी.
आणि नाही, बरोबर बरोबर. नाही अजिबात हो का सर, मी तुम्हाला किंवा तुम्ही मला अजिबात घाबरायचा प्रश्न नाही.
घाबरायचा विषय नाही आमच्यासाठी.
आपण इकडे बघा, तुम्ही लोकांसाठी आला, मी पण एक लोकसेवक आहे, आपण दोघे एकमेकांचं काम करतोय, त्यामुळं घाबरण्याचा काही विषय नाही.
माझं म्हणणं आहे की तुम्ही त्यांचा पण निरोप, त्यांना निरोप द्या ना एकदा. आता तुम्ही आम्हाला तिथे घेऊन जाणार, मी सांगतो तुम्हाला, तुम्ही हे बघा, तुम्ही काशी साहेब ना, तुम्हाला एक सांगतो, तुम्ही काय करणार मी आता तुम्हाला सांगतो.
100%. हा, मी तुमच्या शेजारी बसून निरोप देतो, असं काय करताय? हा
तुम्ही आम्हाला नेऊन तिथं ठेवणार आणि तुम्ही म्हणणार आता ते वरिष्ठांचं असं असं म्हणणं आहे, त्यांची परमिशन नाही, ते अमुक झालं तमुक झालं, आता ते असं झालं, आता ते आमचा प्रयत्न आम्ही केला, कोर्टचं काही होत नाही, आम्हाला सगळं पाठ आहे.
बरं, असं अजिबात नाही, असं अजिबात नाही साहेब.
आणि यायला काय येणार आम्हाला तर येणारच ना आम्ही, आम्ही नाही येणार तर तुम्ही उचलून घेणार आम्हाला, काय आम्हाला माहिती आहे ते सगळं.
करा तुमच्या ऐका ना साहेब, मी काय म्हणतो, तुमच्या शेजारी बसून ऐका ना साहेब, तुम्ही रितसर तिथं तुम्हाला एक मीडिया प्रतिनिधी, तुम्ही आंदोलन करा तिथे, आणि त्याबद्दल आझाद मैदान डेसिग्नेटेड प्लेस आहे, तिथं आंदोलन करा, शिष्टमंडळ पण होईल, रितसर प्रोसेसला आपण करू, काहीच अडचण नाही.
मग असंच चला वर्षावर, आता इकडच्या इकडे चला वर्षावर.
म्हणजे आपल्या तसं कसं करता येईल आपल्याला, ते आझाद मैदान प्लेस दिली आहे, तसं करता.
माझं म्हणणं काय आहे, तुमच्याच बरोबर आम्ही येतो, इकडं न जाता वर्षावर चालाल ना थेट
तुम्ही चला, मी तुम्हाला नेतो बरोबर, चला.
आझाद मैदानावर.
तुम्ही नेतो, चला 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 या.
असंच वर्षावर चला. तुम्ही बोला, आता बोला त्यांच्याशी.
मी बरोबर नेतो, चला. वर्षाला व्हाया व्हाया जाईल, तुम्ही टेन्शन घेऊ नका. ते प्रतिनिधी बोलवतील तुम्हाला, चर्चेला बोलवतील आणि त्याच्यानंतर तुम्ही जावा, मीटिंग प्लेस करा.
माझं म्हणणं काय आहे, प्लीज साहेब, मी तुम्हाला बाहेर रिक्वेस्ट करतो, तुम्ही त्यांना म्हणा की असंच आम्ही वर्षाला येतो यांना घेऊन.
मी म्हणतो हो का साहेब, मी बरोबर म्हणतो काय, मी आता चर्चा बरोबर संपत आली आमची, झाली,
ऐका ना साहेब, मॅडम
नाही नाही ते ते नाही, बोलू द्या, बोला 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 साहेब.
संपत आली. आता ते दुसऱ्यामध्ये चर्चा संपत आली. नाही झालं, ते काय लोकल PI आहेत ते, त्यामुळे ते बोलताय. तर माझं एवढंच तुम्हाला सांगणं आहे की ती व्हाया तुम्हाला नेणारच आहे आम्ही तिकडे, व्हाया आझाद मैदानावरून तुमची
आझाद मैदानावर नेणार, तिथं बसवणार.
नाही बसवणार म्हणजे तुम्हाला फ्री सोडणार. तुम्ही
माझं म्हणणं काय आहे की इथूनच तुम्ही आम्हाला वर्षावर चला ना घेऊन.
इथून मला काय तर तिथलं घेतलं तर पाहिजे, त्यांची आदेश घेतले पाहिजेत. असं कसं काय करताय?
एका मिनिटाचा विषय साहेब, एका मिनिटाचा विषय फोनवर तो.
एका मिनिटात सगळ्या गोष्टी होतात का? असं थोडी एका मिनिट बरोबर आहे.
हो, आम्ही काय याच्या आधी Mumbai ला आलो नाही, आम्ही हजारो शेतकरी घेऊन Mumbai ला आलोय.
तिथं सगळे प्रतिनिधी आहेत साहेब, आलं ना? तुमचे शिष्टमंडळ घेऊन तुम्ही रितसर हे करू शकता ना, असं काय काय. आणि तिथं तुम्ही आंदोलन करायचं तर प्रतिनिधी आंदोलन पण करू शकता, दोन्ही गोष्टी होतात तिथे. आता म्हणून आम्हाला तुमची रिक्वेस्ट आहे तुम्हाला की तुम्ही सोबत चला, मी तुमच्यासोबत.
शेतकऱ्यांचा आवाज दाबून म्हणजे अशा पद्धतीनं आवाज काही दाबता येणार नाही. ठीक आहे, तुम्हाला जी कारवाई करायची ती तुम्ही करा, पण तुम्हाला एक सांगतो साहेब, मी म्हणजे माफ करा, पण आज तुम्ही दाबाल, पण आता जथेच्या जथे जर रोज आले शेतकऱ्यांची इथं तर कोणा कोणाला
आम्ही शेतकऱ्यांची पोरं आहे, कशाला दाबणार शेतकऱ्यांचा आवाज? आमचा भूमिका एवढीच आहे की डेसिग्नेटेड प्लेस आहे, तुम्ही तिथं करा, तुम्हाला अधिकार आहे 100%. आम्ही तुम्हाला अरेस्ट नाही करणार आहे, काय नाही, तुम्हाला तिथं हे करा.
मुंबईमध्ये लोक बसतात तिथं, कोण दखल घेत नाही त्याची आम्हाला माहित आहे.
तुम्ही इकडे बघा, तुम्ही एक नेते आहे, तुमची दखल घेणार, असं काय करणार? चला.
नेते म्हणून नाही, शेतकरी म्हणून आमची दखल घ्या.
नाही नाही, तसं नाही, मला माझं काय सांगायचंय, शेतकऱ्यांची सगळ्यांचीच दखल घेतली जाईल, त्याबद्दल काय वाद नाही.
नाही नाही
फक्त आमचं एवढं आता तुम्हाला रिक्वेस्ट आहे की तुम्ही आमच्यासोबत चला.
नाही येतो ना मी, येण्याबद्दल काही दुमत नाही तुमच्यासोबत. तुम्ही काय आम्हाला कुठं फासावरी लटकवलं तर आम्ही येतो, आमचं काही त्याचा विषय नाही.
कशाला काय, तुम्ही शेतकरी, आम्हाला हे कोण देणार? आणि आम्ही पण शेतकरी आहे, म्हणजे आधीचे.
हे बघा, आम्हाला माहित आहे अजूनही इंग्रजांचं राज्य संपलेलं नाही आहे. न्याय मागणाऱ्याला फाशी, न्याय मागणाऱ्याला गुन्हे, न्याय मागणाऱ्याला तुरुंग, आमचा विचार कोणी करणार नाही, आम्हाला त्याची कल्पना आहे. पण म्हणून काय आम्ही आमचं लढणं सोडणार नाही. ठीक आहे, आता सांगून आलो, इथून पुढे वेगळ्या पद्धतीने येऊ, असं काही नाही.
असा विषय नाही साहेब, फक्त आमची रिक्वेस्ट एवढीच आहे तुम्हाला की आझाद मैदानात आपण जाऊन रीतसर हे सगळ्या गोष्टी होणारच आहेत, तुम्हाला आंदोलनाचा अधिकार आहे, तो काहीच प्रॉब्लेम नाही त्याचा.
माझं म्हणणं कसं आहे की तुम्ही जसं आता आम्हाला कन्व्हिन्स करताय किंवा आम्हाला घेऊन जाताय, तसं वर सीएम साहेबाला कळवा ना.
करणार ना आता, हे तुमच्या समक्ष नाही, हे सगळ्या मी माझ्या नाही बस,
बाजूला जाऊन बोला, मी थांबतो इथं, किंवा
तसं नाही
तसा विषय नाही, तुम्ही शेजारी माझे बसा ना,
आम्ही बाहेर थांबतो, तुम्ही आत
नाही, तसं नाही. तुम्ही आपण जो इशारा दिलेला आहे त्यामुळे आम्हाला सर्व हे करावं लागतं, नाही तर नाही ते आपलं.
सगळ्यांसमोर कसं करणार? एक तर ठीक ठीक आहे, ठीक आहे.
बघा, आम्ही काही असं नाही म्हटलं की आम्ही तिथे आत्महत्या करणार.
आणि साहेबांशी बोलून होऊन जाईल. नाही नाही, पण तुमचा जो विचार आहे त्याच्यामुळेच आणि त्याच्यामुळे प्रात्यक्षिक आलं म्हणजे ते आलंच ना सर्व.
आम्ही म्हटलं की आम्ही प्रात्यक्षिक दाखवणार आहे त्यांना, डेमो करून दाखवणार त्यांना की असा गळफास लावतात, असा गळफास लावतात, मग खाली
नाही, परंतु साहेबांशी आता भेट होऊन जाईल.
होऊन जाईल ना साहेब.
स्टूल घेतात, मग असं ते गळ्यात लटकवतात, असं आम्ही डेमो त्यांना करून दाखवणार की असा शेतकरी मरतो.
आहे बाब सिरियस आहे साहेब, आम्ही समजू शकतो. फक्त आता तुम्ही एक हे समजून घेऊन सर त्या मार्गाने हे करा आणि त्या पद्धतीने तुम्ही आझाद मैदानात तुम्ही हे करू शकता.
लगेच आपण व्यवस्था करू, काही प्रॉब्लेम नाही. तसंही 10, 10:30 वाजले, 11 वाजेपर्यंत आपण करू थांबवूया.
तुम्हाला जे इकडे बघा, जे शेतकऱ्यांचं म्हणणं मांडायचंय ते कुणी दाबून तुम्ही म्हणणार नाही कुठल्या पद्धतीनं, फक्त आझाद मैदानात ती बाब मांडा, एवढंच आमचं म्हणणं, बस, बाकी काय नाही.
हो रे.
तुम्ही त्या पद्धतीने तिथं त्या पद्धतीनं तुम्ही करू शकता. म्हणजे आझाद मैदानात तुम्हाला जे काय
साहेब, आता तुम्हाला ऑफ the record सांगतो, आझाद मैदानात असा महिना 2 महिने जरी माणूस बसला त्याचं सरकार काय काळं कुत्रं पण दखल घेत नाही. काय
नाही
नाही, तुमचं
सांगू तुम्हाला,
नाही नाही, तुमच्या बाबतीत घेऊन जाणार,
शिष्ट तुमचं नाही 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 नाही
आमच्या बाबतीत नाही, मी काय नाही, मी मोठा नाही, मी शेतकरीच आहे.
बाकीच्यांना पण नेतात, पण काही जे आंदोलक असतात त्यांचे जे प्रश्न सुटण्यासारखे नसतात ते फक्त असतात ते लोक.
सगळ्यांचंच नेतात, सगळ्या तुमचं शिष्टमंडळ आहे ना,
आझाद मैदानात बसून जर प्रश्न सुटले असते साहेब तर आम्ही आझाद मैदानात नसतो बसलो.
बरोबर आहे का?
नाही नाही, ते तर आहे.
तिथे काय तुम्ही एकदा कोंडून टाकलं एकदा तिथं
नाही
नाही नाही नाही, तसं नाही
झालं ते.
नाही नाही, इकडे हे बघा, आता तुम्ही पण एक सोशल कॉजसाठी लढताय.
होणार, तसं नाही होणार आपल्या.
सगळे जर आपण एका रिफॉर्मेटिव्ह ह्याच्यासाठीच करतोय, एक बाबा सगळं व्यवस्थित चालावं म्हणून आमची पण तुम्हाला रिक्वेस्ट आहे, फक्त आपण
हे बघा, तुम्ही आज जरी पोलीस असले तर तुम्ही पण शेतकरी कुटुंबातून आलेले आहात.
हो मग तेच सांगतोय मग, बरोबर आहे ना?
सध्या एवढी वाईट परिस्थिती आहे ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यांची. सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, 7,000 रुपये सोयाबीनचा क्विंटलचा खर्च आहे आणि भाव मिळतो 3800 रुपये. पीक विमा मार्च पर्यंत मिळायला पाहिजे होता, ऑगस्ट झाला तरी अजून पीक विम्याची रक्कम यायला तयार नाही. आमचं काय म्हणणं चुकीचं आहे मला सांगा तुम्ही.
पाठी घे नाही.
3 वर्ष झाले लोकांच्या घरात सोयाबीन आहे.
ठीक आहे, बरोबर आहे साहेब. तुम्ही तुमचे हेच मुद्दे आझाद मैदानात हे करून मांडा, आमचं काहीच म्हणणं नाही. हे सगळे मुद्दे मांडा, हीच आमची अपेक्षा आहे.
नाही येतो, येण्याबद्दल काही दुमत नाही मला, पण ठीक आहे.
चालेल.
पण एक तुम्हाला सांगतो साहेब की आज तुम्ही आता ठीक आहे आमचा आवाज दाबताय,
नाही साहेब, असं तुम्हाला वाटतंय, असं अजिबात नाही.
पण आता सांगून येणार नाही, इशारा देऊन येणार नाही, एवढं तुम्हाला मी निश्चित सांगतो.
ठीक आहे, आता काय खाली झालं.
ज्या हॉलमध्ये ते थांबले होते त्या हॉलमध्ये पोलीस जे आहेत ते दाखल झालेले आहेत आणि पोलिसांनी रविकांत तुपकर यांना ताब्यात घेतलेलं आहे.
फोन राहिला माझा. हा, द्या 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 द्या.
त्यानंतर पोलिसांनी
हळू चालू, हळू चालू, हळू.
आमची भावनाच कोणी समजून घेत नाही ना, आमची भावना कोणी समजून घेत नाही शेतकऱ्यांची.
या ठिकाणी
चला चला रे, चला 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 चला.
अरे खुर्चीवर पडशील, चला खाली या.
माझ्याबद्दल रिस्पेक्ट असणं हा भाग वेगळा आहे.
तुम्हाला जामिनासाठी आली देखील असावी म्हणून तुम्ही त्यांनाही ताब्यात घेणार का, अशा स्वरूपाचे सवाल देखील या ठिकाणी रविकांत तुपकर आहेत त्यांनी विचारल्याचं दिसून येतं. मात्र अखेर ही चर्चा पोलिसांनी यांना अखेर ताब्यात घेतलेलं आहे.
असं तुम्ही म्हणायला पाहिजे.
हे दृश्य आपण पाहतोय.
सगळं माहिती आहे ना साहेब.
यांना आता सध्या पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. खरं तर आता आझाद मैदानात जाऊन रविकांत तुपकर आंदोलन.
त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. सर, या ठिकाणी ताब्यात घेतलेलं आहे.
तुमच्या गाडी सर, तुमच्या गाडी.
शेतकऱ्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न सरकारकडून होतो आहे आणि माननीय मुख्यमंत्र्यांना मला सांगायचं आहे की तुम्ही पोलिसांकरवी आमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करताय.
एक एक
त्यांना मला एकच सांगायचं आहे की आता मी उघडपणे इशारा देऊन आलो होतो, इथून पुढे वर्षा बंगल्यावर उघडपणे इशारा देऊन येणार नाही आणि अशा पद्धतीनं आम्हाला अटक करून किंवा आम्हाला तुरुंगात टाकून किंवा आमच्यावर केसेस घालून आमचा आवाज दाबला जाणार नाही. आता मोजके लोक घेऊन Mumbai त आलो, आता इथून पुढं आता कसा येतो तुम्ही बघा. या महाराष्ट्रातला शेतकरी तुम्हाला लवकरच काही दिवसात रस्त्यावर दिसेल, राज्यव्यापी आंदोलन शेतकऱ्यांचं दिसेल. आज आम्ही Mumbai त आल्यावर तुम्ही आम्हाला अटक करता, आता तुम्ही आमच्या गावाकडे या महाराष्ट्रात फिरा मतं मागायला, तुम्हाला शेतकऱ्याचा हिसका काय असतो हा शेतकरी आता दाखवून देईल.
सर, पत्नीलाही ताब्यात घेतलंय आपलं.
परत पत्नीलाही तुमच्या ताब्यात घेतलेलं आहे.
माझ्या पत्नीला ताब्यात घेण्याचा काहीच प्रश्न नाही. ती वकील म्हणून इथं आलेली आहे की बाबा कायदेशीर काय अडचण आली तर उद्या जामीन बिमीन घ्यायचा वेळ आला तर त्या अनुषंगानं ती आमची वकील आहे माझी पत्नी, तर तिला ताब्यात घेणं म्हणजे हा तर माझ्या कुटुंबावर सरळ सरळ अन्याय. उद्या माझी मुलगी आली, माझा मुलगा आला छोटा, तर त्याला पण तुम्ही ताब्यात घेणार आहे का? म्हणजे सरकारचं धोरण शेतकऱ्यांना मारण्याचं आहे. आमच्यासारख्या चळवळीतल्या कार्यकर्त्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न सरकारच्या मार्फत होतो आहे. मुख्यमंत्री महोदयांना मला विनंती करायची आहे की इंग्रजांचं राज्य इथं नाही आहे, की लोकशाही हे त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. ठीक आहे, तुम्ही आता वेगळ्या पद्धतीनं आम्हाला अटक करताय, कुठे आझाद मैदानात घेऊन जाताय, अजून कुठे नेताय, तुम्हाला जिथं न्यायचं तिथं न्या, पण मी बाहेर आलो तर राज्यामधला सगळा शेतकरी या महाराष्ट्रातला तुम्हाला काही दिवसात रस्त्यावर दिसेल. अरे आमचं म्हणणं काय चुकीचं आहे मला सांगा बरं तुम्ही. सोयाबीनला भाव मागतोय आम्ही, कापसाला भाव मागतोय, कर्जमुक्ती मागतोय, पीक विमा हक्काचा मागतोय, आमचं चूक काय आहे? अशा पद्धतीनं तुम्ही जर का पोलीस कारवाई करून आमचा आवाज दाबत असाल तर याची किंमत या सरकारला चुकवावी लागेल.
तर आता यापुढची भूमिका काय असणार?
Thank you sir.
पोलिसांनी ताब्यात घेतलं तर तुम्ही आंदोलन करणार?
नाही, आता हे कुठे घेऊन जातात हे मला माहित नाही. म्हणतात आझाद मैदान, यांचं काही नाही, हे सांगतात एका ठिकाणी, नेतात एका ठिकाणी. आम्हाला याचा अनुभव आहे. हे एक मिनिट, हे कुठे घेऊन जातात एकदा बघू आणि तिथे गेल्यावर काय भूमिका पोलीस घेते किंवा सरकार घेते त्याच्यानंतर सगळ्या माझ्या सहकाऱ्यांशी चर्चा करून दिशा ठरवू. पण सरकारला हे महागात पडेल एवढं मात्र निश्चित.
आपण पाहतोय की रविकांत तुपकर यांना आता पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे आणि आता आझाद मैदान
त्यांना आझाद मैदान पोलिसांनी जे आहे ते संपूर्ण महाराष्ट्रात फिरतात, त्या त्यावेळेस आम्ही त्यांना जाब विचारू त्या त्या ठिकाणी.
झालेले आहेत आणि शेतकरी आत्महत्या कशा पद्धतीने करतात या सगळ्या संदर्भातली प्रात्यक्षिक जी आहे ती रविकांत तुपकर करणार होते.
असं देखील या ठिकाणी रविकांत तुपकर म्हणाले. त्यांनी थेट सरकारला जो आहे तो इशारा दिला.
रविकांत तुपकर आता पोलिसांना पोलिसांसोबत गेलेले आहेत आणि आता आझाद मैदानात पोलीस आहेत ते घेऊन जातात.
ज्यावेळेस ते बाहेर येतील त्यावेळेस जथ्थेच्या जथ्थे रस्त्यावर शेतकरी उतरतील असा इशारा जो आहे.